अर्पिता, असं काय असतंय बरं का, जी जेव्हा घाण होतंय बरं का तेव्हा पांढरं असतंय.
काय? हा. हा.
जी जेव्हा घाण असतंय का तेव्हा पांढरं होतंय बरं का, आणि ती जेव्हा स्वच्छ होईल का तेव्हा काळा असतंय.
हं. हं.
मग ते काय असेल सांग बरं.
स्वच्छ होईल तेव्हा काळा असते.
हां, जेव्हा घाण होईल का तेव्हा पांढरं असतंय.
हम्म. घाण होईल तेव्हा पांढरा असते.
हां, म्हणजे आपण त्याला घाण करतो.
पण असं काय तर सांगा की ती इथं
काय तर कसं सांगू आता मी?
कुठं असतंय ते?
कुठं असते आता ते सगळं सांगितलं मग काय उपयोग आहे तुला विचारून तर.
थोडं थोडं सांगा की कुठं असतंय काय?
ते होय, ती एका ठिकाणी असते बघ, सगळीकडे नसते.
हं? एकाच ठिकाणी असते.
हां, आणि ती पण बंद खोलीत असते, म्हणजे दरवाजा उघडा असतो बरं का.
हा, दरवाजा.
हां, आणि आपण अं, जन्मलो का की जन्मल्यावर आपल्याला सुरुवातीला तिथं पाठवते ते बघ, कळालं का नाही?
हा. जन्मल्यावर सुरुवातीला तिथं पाठवते.
शाळेत पाठवते का नाही आपल्याला?
हा.
मग शाळेत पाठवल्यावर तिथं ब्लॅकबोर्ड असतो का?
असते.
घाण केल्यावर कसा होतो आणि स्वच्छ केल्यावर?
पांढरा. काळा.
मग बरोबर आहे का नाही?
<laughs> बरोबर आहे.